नमस्कार मंडळी, सर्व काही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, भाजीपाला शेती भाजीपाला शेती अशी आहे की सर्वात कमी दिवसात येणारी शेती आणि कमी खर्चात जास्त जास्त उत्पादन देणारं पीक म्हटलं तर भाजीपाला शेतीच होय. कारण भाजीपाला शेतीमध्ये भाजीपाला म्हटलं तर कोथिंबीर, मेथी, शेपू अशा विविध प्रकारची ही पिकं आहे. ते अवघ्या पन्नास ते साठ दिवसाच्या आत शेतकऱ्याला लखपती बनू शकतात, जर चांगला भाव मिळाला तर. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आता आपले ही भाजीपाला शेती आहे. अद्रक पिकामध्ये घेतलेलं कोथिंबीरीचं आणि शेपूचं पीक आणि किती भारी आलेले झाले, तर याचे भाव असला तर लाखो रुपयेसुद्धा होतात. म्हणजेच आपला शेतीचा खर्च अवघ्या पन्नास ते साठ दिवसात पूर्ण निघून चांगल्या प्रकारे आपल्याला पैसे राहतात. तर कसं काय आपली भाजीपाला शेती कमेंटमध्ये नक्की सांगा.